आपल्या राजकीय प्रवासात शरद पवार यांनी विविध पक्षांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. आता त्यांचे प्रयत्न आत्राम कुटुंबांपर्यंत देखील पोहोचले आहेत. असं झालं आणि आत्राम कुटुंबातील मुलगी आणि जावई यांनी बंडखोरी दाखवली तर जनताच त्यांना नदीत फेकून देईल, असा इशारा राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मरावबाबा आत्राम यांनी अहेरी तालुक्यातील आलापल्ली इथं आयोजित जनसन्मान यात्रेच्या जाहीर सभेत दिला. शुक्रवारी आलापल्ली येथील क्रीडा संकुलात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत एक सभा आयोजित करण्यात आली होती. मात्र या बैठकीदरम्यान आत्राम कुटुंबातील घरफोडीच्या या वृत्तानं सर्वत्र खळबळ उडाली. अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मरावबाबा आत्राम यांनी यावेळी संताप व्यक्त करत शरद पवारांनी आतापर्यंत सर्व पक्षात फूट पाडण्याचा प्रयत्न केला आणि आता आत्राम कुटुंबात देखील फूट पाडण्याचा प्रयत्न सुरू केल्याचं सांगितलं. तर मुलगी भाग्यश्री आत्राम आणि जावई ऋतुराज हलगेकर यांना पक्षात घेऊन माझ्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी सर्व शक्ती पणाला लावल्याचं सांगितलं. मात्र सध्या आपलं सर्व कुटुंब एकत्र आहे आणि मुलगी आणि जावई जर बंडखोरीवर उतरलेच तर त्यांना नागरिकच नदीत फेकून देतील असं वक्तव्य त्यांनी यावेळी केलं आणि यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे.
एक मुलगी गेला तरी चालेल, एक मुलगी माझ्याकडे आहे, दुसरी माझ्या मुलगाही मागे बसलेला आहे आणि दोघंही असल्यानंतर माझा एक भाऊ, सक्का भाऊ जो विरोधात गेला तो सुद्धा माझ्या मागे उभा झालेला आहे आणि माझ्या भावाचा <clears throat> चुलत भावाचा मुलगा रामेश्वरराव आत्राम ते सुद्धा माझ्या त्यांच्या जोडीला माझ्या पाठीमागे. एक गेला तर माझ्याकडे फौज तयार झालेला घराचा पूर्ण घर माझ्या आत्राम घराणा पुरा एकत्रित झालेला आहे आणि पूर्ण आत्राम घरा आत्राम घराणा या हलगेकर लोकांना नदीमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही, हे आता मी तुम्हाला सांगू इच्छितो. जय सेवा, जय भीम, जय vidharbh.